गेल्या अनेक वर्षांपासून, म्हणजे जवळजवळ 2.5 वर्षापासून हा मुद्दा गाजतोय, आज तोडणार उद्या तोडणार. आता आतमध्ये काय बैठकीत काय निर्णय झाला?
परंतु त्या 41 बिल्डिंग मधल्या रहिवाशांच्या जर सहानुभूतीपूर्वक विचार करायचा झाल्यास, मानवतापूर्वक विचार करायचा झाल्यास, तर त्यांच्यावर हा अन्याय होतोय असं वाटतंय.
पण जर पाहिलं तर STP प्लांटसाठी दुसऱ्या जागेवरती पण टेंडर भरण्यात आलेला आहे. मग STPचं नाव घेऊन कुठेतरी अधिकारी बिल्डरला मदत करतात का? तुम्हाला काय वाटतं या विषयावर?
अशातला भाग नाही, परंतु अशा प्रकारच्या 7 ठिकाणी STP प्लॅनचं त्याने हे केलेलं आहे. परंतु आत्ता ऑलरेडी जी जागा आहे जिथे STP plan आहे ती जागा बदलून दुसरीकडे, म्हणजे तेच रिझर्वेशन दुसरीकडे घेता येईल का, ह्यासाठी नगरपालिकेने तयारी दाखवली पाहिजे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. 41 इमारतींचा विषय पुन्हा चर्चेला आलेला आहे. 41 इमारत 31 तारखेपर्यंत तोडणार असं वातावरण Vasai Virar शहरामध्ये निर्माण झालेलं. असं असताना आज पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंत विष्णू सावरा यांनी संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. जाणून घेऊया, आज तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहात. गेल्या अनेक वर्षांपासून, जवळजवळ 2.5 वर्षापासून हा मुद्दा गाजतोय, आज तोडणार उद्या तोडणार. आता आतमध्ये काय बैठकीत काय निर्णय झाला?
असं आहे की माननीय न्यायालयाने आदेश दिलेला आहे, ज्या 41 बिल्डिंगची जागा आहे ती त्या जागेवर अनधिकृत बांधकाम झालेलं आहे आणि त्याच्यामुळे नगरपालिकेला आदेश दिलेला आहे की ते बांधकाम तोडण्यात यावेत. परंतु त्या 41 बिल्डिंगमधल्या रहिवाशांच्या जर सहानुभूतीपूर्वक विचार करायचा झाल्यास, मानवतापूर्वक विचार करायचा झाल्यास, तर त्यांच्यावर हा अन्याय होतोय असं वाटतंय. आणि त्याच्या मागील काळामध्ये ज्या पद्धतीने रहिवाशांनी हे पिटिशन्स किंवा केसेस लँड ओनरवर, बिल्डरवर दाखल करायला हव्या होत्या, त्या दुर्दैवाने मोठ्या प्रमाणात झाल्या नाहीत. त्याचबरोबर नगरपालिकेतर्फे जो एक फर्म स्टँड व्हायला पाहिजे होता तोही होऊ शकला नव्हता. आणि त्याच्यामुळे आत्ता ज्या करंट स्टेटसला ज्या पद्धतीने साधारणतः 7 बिल्डिंग पाडलेल्या आहेत, उर्वरित सुद्धा पाडण्याचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे हे सगळं थांबवायचं असेल तर नगरपालिकेतर्फे काय उपाययोजना करू शकता येतील, रहिवाशांतर्फे काय करता येईल आणि लीगल ॲडवायझर लॉयर यांना घेऊन कशा प्रकारे हे एक जे कोर्टाचा जो आदेश आहे तो थांबवता येईल किंवा त्याला स्टे घेता येईल, ह्या पद्धतीने चर्चा करण्यासाठी आज आम्ही आमचे वरिष्ठ नेता आमदार राजेंद्र नागप्पा नाईक, कैलासजी पाटील, सर्व रहिवासी आणि इथले अधिकारी यांच्यासोबत आज आम्ही चर्चा केलेली आहे. त्याच्यामध्ये काही पॉईंट्स निघालेले ते येणाऱ्या काळामध्ये काही दिवसातच त्याच्यावर वर्कअप करून आम्ही कोर्टामध्ये एक पिटिशन्स दाखल करणार आहोत, जेणेकरून रहिवाशांना दिलासा मिळेल.
सर, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर STP प्लांटसाठी दुसऱ्या जागेवरती पण टेंडर भरण्यात आलेलं आहे. मग STPचं नाव घेऊन कुठेतरी अधिकारी बिल्डरला मदत करतात का? तुम्हाला काय वाटतं या विषयावर?
अशातला भाग नाही, परंतु अशा प्रकारच्या 7 ठिकाणी STP प्लॅनचं त्याने हे केलेलं आहे. परंतु आत्ता ऑलरेडी जी जागा आहे जिथे STP plan आहे ती जागा बदलून दुसरीकडे, म्हणजे तेच रिझर्वेशन दुसरीकडे घेता येईल का, ह्यासाठी नगरपालिकेने तयारी दाखवली पाहिजे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की लँड ओनरमध्ये जे काय डिस्प्यूट चालू आहे, ज्या केसेस चालू आहेत, जरी त्या केसचा काही निकाल लागला तरीसुद्धा इररिस्पेक्टिव्ह ऑफ that result ती जागा नगरपालिकेला मिळणार नाहीच. त्यामुळे त्या लँडमध्ये नगरपालिकेने न पडता जर ते रिझर्वेशन बदलून घेतलं तर तिथल्या रहिवाशांना दिलासा मिळू शकेल. कारण आत्तापर्यंत ज्या राहण्यायोग्य बिल्डिंग ज्या नव्हत्या त्या पाडल्या गेलेल्या आहेत आणि ज्या राहण्यायोग्य आहेत त्या राहिलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे जर असं रिझर्वेशन बदललं तर रहिवाशांना नक्कीच दिलासा मिळेल असं मला वाटतं.
आता एक चर्चा आहे की 31 तारखेपर्यंत ह्या डेमोलिशन करण्यात येतील. मग आता तुम्ही जेव्हा आतमध्ये बैठकीत हा निर्णय घेतलात का की 31 तारखेपर्यंत जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत तुम्ही इमारतींना हात वगैरे लावू नका, तुम्ही असं काही अधिकाऱ्यांशी बोललात का?
माननीय न्यायालयाचे आदेश आहेत, परंतु राज्य सरकारतर्फे सुद्धा नगरपालिकेला पत्र आलेलं आहे, ठराव घेण्यास सांगितलेलं आहे की अशा प्रकारचं जे रिझर्वेशन आहे ते बदलता येऊ शकतं का? कारण अशा प्रकारचं जर एक एक आणि एकच जागा असेल आणि जर ती बदलायची असेल तर त्या पद्धतीचा प्रस्ताव हा पाठवा आणि त्या पद्धतीने नगरपालिका सुद्धा कामाला लागलेली आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये थोडंसं रहिवाशांना दिलासा मिळेल असं मला वाटतं. कारण 31 जानेवारी जरी याच्यामधली शेवटची तारीख असली तरीसुद्धा या अगोदरच म्हणजे पुढच्या आठवड्यातच, येणाऱ्या आठवड्यामध्येच रहिवाशांतर्फे रिपीटेड पिटिशन्स आणि repeated complaints against owner, land owner ह्या दाखल करणार आहोत. आणि त्याच्यामुळे त्याचा मला वाटतं न्यायालय निश्चितच विचार करेल आणि रहिवाशांच्या बाजूने निकाल मिळेल.
धन्यवाद. तर आपण पाहिलं तर कुठेतरी आता 41 इमारतींच्या रहिवाशांना दिलासा मिळणार, त्यासाठी कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीचे खासदार आमदार Rajan Naik हे प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. गेल्या काही दिवसांपूर्वीच आमदार Rajan Naik यांनी हा मुद्दा विधानसभेत उपस्थित केलेला आहे. त्यानुसार आता येणाऱ्या काळामध्ये 41 इमारतींच्या विषयी भारतीय जनता पार्टीचे खासदार आणि आमदार हे प्रयत्न करतात. येणाऱ्या काळामध्ये रहिवाशांना दिलासा मिळेल असंही ते म्हणाले. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.